हे बघा, अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये ही खीर तयार झालेली आहे. मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे.
आणि
महालक्ष्मी मातेच्या आवडीचा नैवेद्य होणार नाही असं होणारच. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे गुरुवार असतात आणि महालक्ष्मीच्या नैवेद्यासाठी खास आपण वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये ही खीर बनवणार आहोत. खीर कशी बनवायची, बनवली कशी, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तर इथं घेतलेली आहे एक वाटी खीर. ही खीर मी तयार खीर घेतलेली आहे. मार्केटमध्ये तुम्हाला तयार खीर ऑलरेडी मिळते. इथं एक वाटी खीर घेतली, कुकरच्या डब्यामध्ये घातली. हिला व्यवस्थित असं स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलं. आता कुकरमध्ये पाणी घालायचं. आता खीर शिजवायची म्हटल्यावर त्याला पाणी भरपूर लागतं, त्यामुळे या डब्यामध्ये भरपूर पाणी ओतायचं आणि यामध्ये घातलं एक चमचा तूप. तूप सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तूप घातल्यानंतर अगदी किंचितभर मीठसुद्धा घालायचं आहे यामध्ये. आणि इथं कुकर घेतला आणि कुकरमध्ये सुद्धा दीड ते पावणे दोन ग्लास पाणी घातलं आणि आता डबा ठेवून देते. डब्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालते कारण खीर शिजण्यासाठी पाणी भरपूर लागतं. आता खीर शिजवताना कुकरची शिट्टीसुद्धा भरपूर करायची आहे. जर चार कुकरमध्ये चार शिट्ट्यामध्ये जर तुमचा भात शिजत असेल, पाच ते सहा शिट्ट्या आपण खीर शिजवताना करून घ्यायच्या आहेत. गॅसवरती कुकर ठेवला, कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या करून ऑलरेडी कुकर थोडासा थंड करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला कुकर गरम आहे पण आपल्याला कुकर उघडून त्याचं खीर शिजले का नाही पाहायचं. हे बघा, मस्त अशी खीर शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. चमच्याने दाखवते तुम्हाला, ऑलरेडी पूर्ण खीर शिजलेली आहे. ही मार्केटमधली तयार खीर घेतलेली आहे. हे बघा, मस्त अशी खीर शिजली आहे बरं का. पण खीर शिजले पण याच्या पुढची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. आता हिला फक्त आपण शिजवून घेतलेलं आहे. याची पुढची प्रोसेस करूया आपण. कुकरमधनं डबा काढून घेतला, याला व्यवस्थित असं गरम आहे तोवरच घोटून घ्यायचं. हे बघा, मस्त अशी याला शिजली पण आहे, एकदम गाळ शिजली आहे. त्यामुळं काय याला वेगळं पाणी घालायची गरज नाही आणि याला गरम आहे तोवरच घोटून घ्यायचं या खिरीला. कारण पूर्वी कसं, पूर्वीच्या काळी लोक पातेल्यामध्ये शिजत घालायचे, त्यामुळं खीर शिजण्यासाठी खूप वेळ लागायचा. पण आता तसं नाही, अलीकडे आपण कुकरमध्ये खीर शिजली शिजवली ना, पटकन याला गुळ आणि बाकीचं साहित्य घालू शकतो. आता कुकरमध्ये खीर तर शिजवून घेतली, पुढची प्रोसेससुद्धा खूप महत्त्वाची आहे. खिरीला टेस्ट येण्यासाठी यामध्ये इथं घातलं मी कढई ठेवली गॅसवरती आणि कढईमध्ये ओतलं एक पळीभर तूप. इथं मी तूप घातलेलं आहे, तूप गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे बघा, आता तूप चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत मी, काजू, बदाम, पिस्ते. हे बघा, जे कुठले तुमच्याकडे ड्रायफ्रूट असतील ते सगळे घालू शकता यामध्ये. आणि या तुपावरती व्यवस्थित असे हे फ्राय करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित असे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे तुपावरती. बघा, गॅसची फ्लेम सुरुवातीला फुल केलेली आहे, हळूहळू थोडेसे लालसर होऊ लागलेले आहेत ड्रायफ्रुट्स घातलेले. हे बघा, ड्रायफ्रुट्स हळूहळू लालसर झालेले आहेत. गॅसची फ्लेम आपण लोच ठेवली होती. लो फ्लेमवर आपण या ड्रायफ्रूट्सला परतून घेतलं. नंतर यामध्ये मी अर्धी वाटी खोबरं घातलेलं आहे. इथं मी वाळलेलं खोबरं वापरलेलं आहे. ओलं नारळाचा खोबरा असेल, किस असेल तर तोही वापरला तरी चालते. या तुपावरतीच आपण हा खोबऱ्याचा किससुद्धा परतून घेतला. ड्रायफ्रूट्स आणि खोबऱ्याचा किस व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आपण शिजवून घेतलेली जी खीर आहे ती घातली आणि याला व्यवस्थित असं तुपामध्ये हलवून घेतलेलं आहे. बघा, भन्नाट अशी पद्धत आहे. या पद्धतीने जर तुम्ही खीर बनवलीत ना, अगदी सगळेजण बोटं चाटत खाणार आहेत आणि महालक्ष्मी सुद्धा अगदी प्रसन्न होणार आहे. तर इथं मी स खिरीमध्ये ना नंतर अर्धा तांब्या पाणी घातलेलं आहे, कारण ऑलरेडी घट्ट झालेली आहे खीर. जशी जशी थंड होईल ना तशी तशी घट्ट होते. गरम पाणी घालायचं नंतर यामध्ये अर्धा तांब्या मी गरम पाणी घातलं. यामध्ये पाणी घातल्यानंतर यामध्ये एक वाटी गूळ घातलेला आहे. आता गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करायचा आहे. बघू शकता गूळ घातल्यानंतर आता या खिरीला ना म्हणजे आपण जो घातलेला गूळ आहे त्या गुळाचं सुद्धा या खिरीमध्ये पाणी होतं आणि आपण सुद्धा अर्धा तांब्या यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता गूळ आणि पाणी घातल्यामुळे याला आणखीन एक एक दहा मिनिटं तरी याला शिजवून घ्यायचं आहे. यामधला गूळ सगळा विरघळून घ्यायचा आहे. बघू शकता, हे बघा, यावरती झाकण ठेवून याला एक पाच मिनिटं शिजवून घेतला आपण. हे बघा, मस्त अशी खीर शिजली. एक खसंद अशी खीर झाली पाहिजे म्हणून नंतर वरून थोडंसं पाणी घातलं. म्हणजे काय होतं, जशी जशी खीर थंड होते ना तशी तशी ती घट्ट व्हायला लागते, त्यामुळे थोडंसं पाणी घालणं गरजेचं होतं. आता तुम्ही तुमच्या गरजेनुसार यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. जितकी खीर आहे ना तितकं पाणी कमी जास्त करू शकता. गूळ घातल्यानंतर गुळाचं सुद्धा भरपूर पाणी झालेलं आहे आणि हे दोन्हीचं मिश्रण एकत्र करून खीरसुद्धा आपली एक कसंद तयार होते. हे बघा, मस्त अशी खीर तयार झालेली आहे. आता आणखीन सुद्धा तुम्ही व्हिडिओ स्किप करायचं नाही बरं का. पुढं सुद्धा भरपूर खिरीला सुगंध येण्यासाठी भरपूर काय काय वापरलेलं आहे. काजू बदाम ड्रायफ्रुट्स तर आपण सुरुवातीलाच वापरलेला आहे. आता यामध्ये स्वादासाठी वेलची पूड ॲड करते आणि इथं बघू शकता जायफळ सुद्धा थोडंसं किसून घातलेलं आहे. वेलची पूड घातली, जायफळ घातलं, ड्रायफ्रुट्स घातले आणि खोबऱ्याचा किस घातला. आणखीन सुद्धा एक महत्त्वाचा घटक यामध्ये जाणार आहे बरं का. आता हे सगळं साहित्य घालून व्यवस्थित मिक्स करते बघा मी आणि गॅसची फ्लेम ना लोच ठेवायची आहे. आता खिरीमध्ये जाणार आहे आपला महत्त्वाचा घटक, ज्यामुळे खिरीला इतकी छान टेस्ट येते ना, काय सांगू तुम्हाला. हे बघा, इथं आपण घातलेली आहे भाजून घेतलेले खसखसेची पूड. हो, कोरडीच खसखस भाजलेली आहे, याला मिक्सरवरती फिरवलेलं आहे आणि या खिरीमध्ये एकदम घालायची ती इतकी भारी आणि टेस्टी खीर होते, काय सांगू. हे खूप महत्त्वाचा घटक आहे खिरीमधला. बाकी कुठला असो किंवा नसो, पण खसखसची पूड जर असेल ना एकदम भन्नाट लागते. ओलं नारळ नसेल घरात, वाळलेलं खोबरं घातलं तरी सुद्धा चालतं. आता मी याला वाळलेलं खोबरंच घातलेलं आहे आणि भन्नाट अशी महालक्ष्मीच्या आवडीची ही नैवेद्यासाठी खीर तयार झालेली आहे. एक दोन ते तीन मिनिटं सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स होईपर्यंत याला असंच एक दोन मिनिटं तरी गॅसवरती ठेवते, लो गॅसवरती.
आणि दोन मिनिटानंतर लगेच आपण याला आपण सर्व करूया. आता खिरीचं खूप वैशिष्ट्य आहे. महालक्ष्मी मातेला खीर ना गव्हाची खीर प्रचंड आवडते, त्यामुळे महालक्ष्मी मातेचा कुठलाही सवाष्णी असू दे किंवा कुठलाही वार उपवास असू दे, महालक्ष्मी देवीसाठी खास नैवेद्यामध्ये खीर ही तुम्ही नक्की बनवायची आहे. महालक्ष्मी मातेसाठी जर विचार करताय कुठला प्रसाद बनवायचा तर हा प्रसाद आवर्जून बनवायचा आहे. आणि खीर कुकरला लावण्यापासून ते खीर तयार होईपर्यंत मला फक्त वीस ते पंचवीस मिनिटं लागलेली आहेत, याच्या व्यतिरिक्त वेळ जास्त लागत नाही. मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आहे आणि पहिल्याच गुरुवारी तुम्ही भन्नाट असा देवीसाठी नैवेद्य करू शकता. इथं तयार झालेली आहे मस्त भन्नाट अशी रुचकर चवीची खूप छान अशी टेस्टी खीर तयार करून घेतलेली आहे. तुम्ही कशा पद्धतीनं खीर बनवता मला कमेंट करून सांगायचं आहे आणि माझी पण रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायचं आहे. आता तुम्हाला नवल वाटेल खीर खीर काय कोणालाही बनवता येते, तुम्ही असं सहज म्हणू शकता, पण आता न जस्ट नवीन लग्न झालेल्या मुली किंवा नवशिक्या मुलींना ह्या खिरीच्या वगैरे पारंपरिक पद्धती आहेत ना त्या अजिबात माहीत नाही आहेत. पूर्वीच्या काळापासून चुलीवरती खीर केलेली पहिल्यापासून बघितलेली होती, पण कुकरमध्ये इतक्या फास्ट खीर तयार होते हेच ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नवशिक्या मुलींना तुम्ही हा व्हिडिओ जरूर पाठवा. आणि इकडे बघा मस्त अशी गरमागरम खीर आणि त्यावरती साजूक तुपाची धार, वरून थोडेसे पिस्त्याचे काप सुद्धा घातलेले आहेत बरं का, कारण ऑलरेडी आपण ड्रायफ्रूट सुद्धा यामध्ये घातलेले आहेत. कितकी भन्नाट अशी झाले, पाहताच तोंडाला पाणी सुटेल इतकी भारी खीर इथं झालेली आहे. मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि देवीच्या आवडीचा नैवेद्य हा बनवला जाणार नाही असं होणारच नाही. नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा जरी आवडला तर लाईक जरूर करा, चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक केल्यानंतर हाईप सुद्धा करायला विसरू नका. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या आणि मस्त अशा भन्नाट पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.